नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. लाडकी बहीणसाठी झिरो बॅलन्सवर खाती उघडणार, अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांची घोषणा. घरात घुसून डोळ्यात चटणी टाकत चाकूच्या धाकाने लुटणाऱ्या तिघांना बेड्या. 1.25 लाखाचे दागिने आणि मोबाईल जबरदस्तीने चोरून नेणारे तिघे ताब्यात. ऑनलाईन ऑर्डर घेऊन वस्तू पुरवणाऱ्या कंपनीत वर्क फ्रॉम होम नोकरी देतो असे सांगून तरुणीची 3.25 लाख रुपयांची फसवणूक. ऑनलाईन ऑर्डर घेऊन वस्तू पुरवणाऱ्या कंपनीच्या नावाखाली गंडा, तक्रार दाखल.